Mahadev Munde यांच्या कुटुंबियांची सुरेश धस यांनी अ, भेट घेतल्याच्या नंतर माझ्यासोबत भोपला गावचे अ, दादा, अ, तुम्ही प्रॉपर भोपल्याचे?
भोपल्याचे, मी चुलता त्याचा.
काय हे अ, तुम्ही त्यांचे चुलते आहात, पण हे तपास मात्र लागत नाही, पंधरा महिने पूर्ण झाले.
लागत लागतच नाही तपासना. काय वाटतं, अन्याय का सामान्य माणसावर व्हायला ना? हां, सामान्य जनतेला अन्याय आहे. आज पंधरा वर्ष झालं आम्ही पंधरा महिने पंधरा महिने झालं त्याचा तपास लागत नाही.
पंधरा महिने.
येऊन जाऊन त्याचे पाय गेले नक फिरून फिरून हे त्याचे वडील आहेत.
आता कधी म्हणजे क- कशा कशा पद्धतीत तुम्हाला आंदोलन वगैरे करावं लागलं?
हे म्हणजे असं आहे की आम्हाला हां हां मारे मारेकरी अटक होयत आणि त्याला न्याय मिळावा आम्हाला, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
तुम्ही स्वतः वडील आहेत महादेव मुंडेचे. तुम्ही आतापर्यंत जे मसाजोग जे ग- ग्रामस्थ तुमच्या सोबत होते अ, त्यांनी आणि तुम्ही अ, काय काय करावं लागलं तुम्हाला? कधी परळी बंद ठेवावं लागली, काही आ- आंदोलन वगैरे करावं लागलं?
दोनदा ठुली परळी बंद, दहा वेळेस आम्ही चकरा मारून ठाण्याला राहायला, ते म्हणाले आम्ही काढतावतच, कुणी बी आलं तरी म्हणाले आम्ही चालूच आहे प्रकरण.
जेवढा काय पंधरा सोळा महिन्याचा हा कार्यकाळ गेला, त्या कार्यकाळामध्ये पोलीस प्रशासनानं चांगल्या पद्धतीमध्ये तुम्हाला सहकार्य केलं की नाही असं वाटतं?
मग नाही ना केलं.
नाही केलंच नाही.
पोलीस प्रशासनानं जर सहकार्य केलं असतं तर आमच्या बंधूचा निकाल लागला असता ना, आम्हाला न्याय मिळाला असता. पण नाही, पोलीस प्रशासन
तुम्ही आई आहेत का? इकडे इकडे आहे. आता काय तुमची सून जी आहे महादेव मुंडे यांची पत्नी उपोषणाला बसणार आहे असं त्यांनी म्हटलंय, तुम्ही त्यांच्यासोबत कुटुंब उपोषणाला बसणार आहे?
बसणार बसणार नाही ना, आम्हाला न्याय हवा आहे ना.
हो हो बसणार आहोत आम्ही. हां, आता लेकराली बाप नाही, हां, तिला मालक नाही, आमचा आधार गेला. आता आम्हाला त्यांना आमचे त्यांना करायचं तर सरी माहिती त्याची सेवा आम्हाला करण्यात आली. आता आम्ही काय करणार त्याला? हां, त्यांना आमचे करावं का आम्ही त्यांचे करावं? त्याला काही मरण आलं का देवाचा दुश्मनाने असं कर
आता हे तुमची सून अ, कुटुंब म्हणतंय की हे प्लॉटिंगच्या माध्यमातून द- हे हा खून वगैरे झालेला आहे, तुम्हाला पण वाटतंय त्याच कारणात?
आम्हाला काही कळत नाही, तसंच वाटतंय आम्हाला. आमचा कोणी दुश्मनच नव्हते तर, हां, कोणी असतं तर आम्हाला तसंच वाटतंय.
का तर आमचा कोणी संशयित नसल्यामुळं काही
आता ह्याच्यामध्ये आणखीन एक आरोप होतोय, याच्यामध्ये हे खून प्रकरण दाबण्यासाठी पोलीस प्रशासनाचे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत असा थेट पोलीस प्रशासनावरती आरोप आहे. वाटतं याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचे अधिकारी?
हो, पण त्यांनी सांगितलं नाही ना अगोदर गाडी नेली, मग आम्ही कुणाला पकडायचं? पोलीस नाही, आरोपी पकडल्यावर पोलीसच पकडते ना. हां.
तर तुम्हाला वाटतं याच्यामध्ये हा खून प्रकरण दाबण्यासाठी पोलीस प्रशासनाचे अधिकारी इन्व्हॉल्व?
मग असतील ना, काय सांगता येत नाही. कारण गाडी जर संध्याकाळी नेतेत आणि जर त्यांच्या कुटुंबाला सकाळी जर कळत असेल सात साडेसात वाजता, तर आपण कोणावर संशय धरणार? हां.
आणखी तुम्ही भोपला गावचीत का दादा? इकडे आता काय हे परत तुम्हाला जसं मसाजोग अ, गावकऱ्यांनी जसं संतोष देशमुख खून प्रकरणावर आंदोलन वगैरे केले, तुम्हाला वाटतंय तुम्हाला पण आंदोलन करण्याची वेळ येईल?
आता का नाही इलाज येळ येईल ना. पोरगा.
दादा तुम्ही तुम्ही पण अ, भोपल्याचेच का?
हा बाप.
बर, का आतापर्यंत एखादा परळीमध्ये एवढा खून होतो आणि आतापर्यंत एकही आरोपी अटक होत नाही, हे पहिलंच प्रकरण परळीतलं म्हणावं लागेल का?
पहिलेच.
पहिलंच म्हणावं लागेल. काय गावातील नागरिक म्हणून महादेव मुंडे हे भोपला गावातील होते. आता तुम्हाला जर तपास लागला नाही आणि असा जर विलंब लावू लाग लागू लागला तर तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ शकते असं वाटतंय?
हो.
पर्याय नाही ना, करावं लागेल.
या ठिकाणी पाहिला गेलं तर अ, महादेव मुंडे यांचे कुटुंब आणि गावकऱ्यांसोबत झालेली ही चर्चा, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत sachin munde, Surya news media, Beed, Parli.